मी बी कॉम सेकंड इयरला आहे.
हम्म. हम्म.
माझं नाव प्रियंका मनीष शर्मा आहे. मी बी कॉम सेकंड इयरला आहे.
हे बनवताना काय काय त्यात यूज केलं ते सांगा.
Cocoa powder, milk powder, butter, vanilla essence किंवा बेकिंग पावडर, बेकिंग सोडा, कंडेन्स मिल्क वगैरे सगळं होममेड प्रोडक्ट आणून केलं.
हम्म. बर, छान. मग याला नाव काय दिलंय?
हा, आम्हाला पण मोठं ब्रँड करायचं आहे.
नवीन प्रोडक्ट तुमच्याकडे सांगा बाळानो.
सर, हे प्लेन चॉकलेट आहे.
हां,
म्हणजे फक्त कोको पावडर, मिल्क आणि
बर,
आणि हे एक्सपेन्सिव्ह चॉकलेट्स आहेत. ह्याच्यात फिफ्टी पर्सेंट डार्क चॉकलेट आहे, fifty percent dry fruits plus फ्लेवर्स आहेत.
अच्छा. आणि हे हे काय बनवलंय हे? अच्छा, बर. आणि याच्यामध्ये
आणि हे चॉकलेट्स आहेत ना, खाल्ल्यावरच तुम्हाला फ्लेवर समजणार. हे सरप्राईज चॉकलेट सरप्राईज आहे, म्हणून आम्ही कव्हर पण सरप्राईज केले.
नाही नाही, पण आम्हाला खाल्ल्याशिवाय कसं त्याचं टेस्ट समजणार? ते बरोबर आहे. माझं म्हणणं काय, असं ए- एक एका तिळामध्ये सात जण खाल्ले होते म्हणे, तर थोडं थोडं तर द्यायला पाहिजे ना शॅम्पल. हा, शं शॅम्पल द्यायला पाहिजे. शॅम्पल दिल्याशिवाय ते कळणार नाही ना.
पण घ्यायला पाहिजे.
चॉकलेटचं नाव काय ठेवलंय? त्यात क्रीमच यायला की काय? हां हां, बोला कसं ते सांगा.
बनवलं ना, मार्केटमधून घेऊन आलाय.
बनवलं तर नाही सर, पण ह्या सगळ्या बाबतीत मी डिटेल सांगू शकते.
बर बर बर. रेडीमेड आणले आणि फक्त कवर बदललंय त्याचं, असं काय केलंय का?
नाही नाही,
नाही नाही नाही
हां हां,
कवर तेच आहे, रेडीमेडच घेऊन आलो आम्ही.
सगळं ते रेडीमेड काढलं तर आणि चॉकलेट बाबतीत डिटेल पण काढलेली तुम्हाला डिटेल
बर बर बर. आता याच्यामध्ये प्रॉफिट किती मिळणार तुम्हाला?
अजून तर विक्री चालू आहे,
फायदा?
तर सध्याला चालू आहे सर, अजून तर आम्ही
नंतर ना समजेल.
एकावर एक फ्री आहे का?
नाही, तसं फ्री नाहीये.
का बरं नाही?
क्वेश्चनचा आन्सर जर सांगितलं तर फ्री भेटेल.
बर.
जर क्वेश्चनचा आन्सर नाही सांगितला किंवा रॉंग सांगितलं, त्यांना म्हणजे विकत कंपल्सरी घ्यावं लागेल.
अरे मग हे बार्गेनिंग केल्यासारखं आहे ना. हा, असं कसं? असं काय कोण बनेगा करोडपती सारखं पाहिजे. बक्षीस घ्या आणि पैसे मिळवा.
तसं नाही सर, आता
नाही दिलं की परत हां हां, मग ते
नाही, हे थोडंसं वेगळं आहे.
नाही सर, कसं ग्राहकाला
आमचा पण लॉस नाही, त्यांचा पण लॉस नाही.
बरोबर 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 बरोबर. ठीक आहे ठीक आहे. मॅडमचं बी घेतो. Thank you. काय तुमच्याकडे होममेड
होममेड चॉकलेट्स आहेत सर.
काय पण नाही की?
नाही नाही संपले. तीन टाईप्स अजून होते, एकच टाईप राहिलाय. तीन टाईप्स अजून होते.
बर बर.
हे cream and crispy, second one white milky होतं.
मग आता नवीन बनवत नाही का?
नाही, संपले. जेवढे पण बनवले होते तेवढे सगळे संपले.
बर बर बर. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आणि हे काय लावलंय?
हे तुम्ही चॉकलेट खायचं आणि तुमचा experience share.
Good good good. एवढ्या लोकांनी गुड दिले का?
मग लवकरच तुमचं बिझनेस संपल्यावर मग प्रोडक्शन कसं वा वाढवणार तुम्ही?
सर, तरी सगळ्याचे मिनिमम फिफ्टी फिफ्टी क्वांटिटी केलं होतं तरी पण.
Good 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 good. छान छान, भारी केलेत की हो हे. काय रे चाट मसाला लवकरच संपलाय.
<laughs> Yes.
काय आहे? Coffee, cold coffee.
Cold
Oreo milkshake आहे डार्क.
नुसतं बिस्किट घातले आणि काय cold coffee.
This is a cold coffee, sir. This is a dark chocolate milkshake, and this is what a Oreo milkshake.
अच्छा अच्छा अच्छा. हां हां हां. पण त्याची सिक्युरिटी काय नाही, सर्व उघड्यावर ठेवलंय कसं?
हे नुसतं दाखवायचं.
Cover samples sir only.
बर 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 बर. अच्छा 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 अच्छा.
This is only for sample.
मग हे वेस्ट जात नाही का?
सर, थोडीशी मिस्टेक झाली आम्हाला, म्हणजे कवर
अच्छा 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 अच्छा.
ते आणली
आता कुणीतरी म्हटलं यातलंच आम्हाला द्या खायला, तर कसं?
नाही, एक्स्ट्रा सॅम्पल्स देतो ना सर आम्ही.
बर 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 बर.
ह्याच्यातलं कसं काय देऊ शकतो आपण?
छान छान छान. किती? तीस रुपयाला one glass.
One glass any one.
गुळाचा वापर जास्त आहे का साखरेचा वापर जास्त आहे?
गुळाचं सर.
गुळाचा. ठीक आहे ठीक आहे, thank you. Chocolate.
Without sugar काहीच नाही घातलं. हे खजूरचं स्पेशल आहे, जे खजूरला कट करून आतमधली सीड काढून ड्रायफ्रुट्स घालून पीनट बटर घालून त्याला कव्हर कोटेड केलं.
बर बर बर.
आणि हे वेगवेगळ्या शेप्समध्ये जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही घेऊ शकता. हे त्याच्यामध्ये आहेत जे हे पॅक्ड आहेत, त्यामुळे वीस रुपयाला.
हम्म, हम्म. बर बर बर. त्याचं काय साईड इफेक्ट वगैरे?
सर, साईड इफेक्ट तर काहीच नाही, उलट हेल्दी आहे ते.
बर.
शुगर काहीच नाही घातलं, सगळे ड्रायफ्रुट्स मिक्सर आणि सीड्स पण घातलेत, वॉटरमेलन सीड्स आणि सनफ्लॉवर सीड्स.
हम्म, हम्म. मग त्याला नाव दिलं नाही, काय नाही, कसं विकलं जाणार?
सर, दिलंय ना.
कुठं कुठं नाव आहे?
A हा सर, A M P
हे पी एम आहे, peanut butter आणि हे अल्मंडचे आमंड
हां हां हां.
आमंड मस्ती आणि पीनट मस्ती.
बटर.
कसं आहे की एखादं प्रोडक्ट विकायचं म्हणलं ना, त्याला लेबल पाहिजे, त्याच्यावर नाव पाहिजे, त्याच्यावर किंमत पाहिजे. मग ते ग्राहकाला त्याच्याविषयी आकर्षण वाढते ना. आता तुम्ही ते काहीच नाही, नुसतं असं ठेवलं हे. हे मला तर जांभूळ वाटायला लागलंय. <laughs> हिला खजूर वाट, मला जांभूळ वाटायला लागलंय.
तेच वाटलं मला ते.
म्हणजे
मला तर खजूर फक्त चॉकलेट आहे असं वाटायला.
म्हणजे आणि परत तुम्ही ह्याच्यावर प्रोटेक्शन काय घेतलं नाही, माशी बसायला लागली त्याच्यावर. ते जर कोणी खाल्लं, झाकलं पाहिजे, झाकलं पाहिजे, त्याला स्वच्छ ठेवलं पाहिजे.
बरोबर आहे, हा हे बरोबर बोलला सर. हा, काचाचं ठेवलं पाहिजे, बरोबर.
आता दिवस आषाढ महिन्याचे दिवस आहे, माशा साईड
हम्म असं असं टिश्यू टाकले काय होत नाही ना सर.
नाही नाही, एक काचाचं बाउल जरी ठेवलं तरी त्याची काळजी घ्या.